नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज आले ठाणा फिश मार्केटला. ठाण्या फिश मार्केटमध्ये आपल्याला बघायचं आहेत कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहेत आणि काय रेट चालू आहेत तेही आपल्याला जाऊन बघायचं आहेत. बघा, सुरुवातीला सुकी मासोळी घेऊन बसलेत मावशी. तुम्ही पाहू शकता सुकी मासोळी. हे बघा, सुकी कर्दी, जवळा पण आहे त्यांच्याकडे. तर आपल्याला सुरुवात इथूनच आपण करूया. हे बघा, सुकी मासोळी घेऊन बसलेत, समोर पण आहेत. हे फायर ब्रिगेड आहे. ह्या फायर ब्रिगेडच्या समोरच फिश मार्केट आहे. इथून सरळ आतमध्ये गेलो ना ते फिश मार्केट लागतं. सुरुवातीला छोटे छोटे मार्केट चालू होतात, त्यानंतर आतून मेन मार्केट चालू होतं. तर आपल्याला जाऊन बघूया काय माशाचे रेट आहेत ते. मावशी, कशी रे फाटी सुक्या बोंबलाची?
ही 500ला आहे, 250ला आहे, 250ला.
ही बघा, ही 500ला आहे आणि ही 250 ना.
आणि तुम्हाला दोन दोनशेला लावीन सगळं.
हे बघा, ही 200-200ला लावणार.
हा, आणि हे मला
500. हे बघा, 500 जर आला तर 500 ना, हा, कमी करून भेटणार. आणि कर्दी कशी?
100ला, ते 50ला.
हे बघा, 50-50ला वाटा लावला जवळाचा या मावशींकडे. हे बघा, इथे पण आहेत त्यांच्याकडे खेकडे. मावशी, कसे दिले खेकडे? कितीला? 700ला खेकडे दिले. हे बघा, यांच्याकडे पण सुकी मासोळी आहे. कुबे बोली, कुबे आहे ते. 50चा वाटा कुबे आहे. हे बघा, मावशी वाटा लावते.
हे बापीला तरी निघलं खाल्लं तरी खाशील.
बघा, ढोमी मासे पण आहेत मावशीकडे आणि जिवंत कोलंबी आहे. मस्त असे भूमी 50चा वाटा काळे मासे आहेत. आणि कोलंबीचा वाटा 200 रुपये कोलंबीचा वाटा आहे. बघा, एकटीच बसते अशी साईडला ठाण्या फिश मार्केटमध्ये. बघा, भाजी मार्केटमधून आलात ना की सरळ ही मावशी बसते इकडे. ह्या मार्केटमधून थोडं पुढे यायचं तर ही मावशी दिसली ना तुम्हाला बसलेली मासे घेऊन. हे बघा, 50चा वाटा मस्त असं लावलाय, पण बसली आहे. असे मसाल्याची दुकानं पण आहेत इकडे, तुम्ही पाहू शकता मसाल्याची दुकानं. आता आतमध्ये आपल्याला फिश मार्केटमध्ये जायचं आहे. फिश मार्केट आहे. सुरुवातीला भाज्या वगैरे घेऊन बसतात. जाऊया आता आतमध्ये आणि बघूया मासे. बघा, हे मार्केट संपूर्ण फिश मार्केट आहे ठाण्याचं. बघा, बोंबील आहेत, कोलंबी आहे सुरुवातीला. आणि आजचा वार आहे शुक्रवार आणि वाजले सकाळचे 8:30.
सुरी वगैरे पण सुरुवातीला धार वगैरे करून भेटेल तुम्हाला. बघा असे मासे आहेत, मोठी मोठी सुरमई पण आहेत. होलसेल भावात पण मासे भेटतात इकडे. बघा सगळे असे पॅकिंग करून देतात आहे. बघूया आपण मासे कसे मावशी. फाटी फाटी देते की पूर्ण
पूर्ण पाटी पण त्याची वाटावर पण दिली पण
वाटा कसा? 50ला वाटा आहे. उभे आहे ना, उभे आहेत हे बघा, मस्त असे उभे आहेत. हेला मटणासारखं शिजवावं लागतं. आणि ह्याच्यामध्ये कोलंबी आहे. अजून लावले नाहीत वाटे ना,
कोळंबीची वाट
लावायचं. इथे पण सुरमई पापलेट वगैरे आहेत. वाम मासा आहे, मस्त असा वाम पापलेट. इकडे पण आहे शिंपले. अशी शिंपले कसे इले? किती?
350 रुपये.
350 रुपये किलो आहेत. एक किलोवर भेटणार शिंपले. मोठे आहेत. तेवढेच राहिले, एवढेच राहिले आहेत. आणि हा कोणता मासा आहे? बोळ आहे, बोळ. कसा वाटा?
400 300.
400 आणि 300. आणि हे किती? 300 रुपये कालवा आहे. ती बघा मोठी मोठी अशी कालवा आहेत. बोंबील पण लावलेत, बोंबलाचा वाटा पण आहे. बोंबील कसे? 200 रुपये वाटा बोंबील आहेत. कोलंबी आहेत. शिंगडे असे कट करून देणार, मस्त अशी सुरमई आहे फ्रेश. सुरुवातीला आलात की समोरच मावशी बसते. यांची मावशीकडे पण सुरमई आहे. सुरमई कशी रे मावशी?
ही 1200 नाही,
1200 रुपये सुरमई आहे. बघा केवढी मोठी एकदम फ्रेश सुरमई आहे शकता. आणि पापलेटा पण आहेत.
ती फ्रोझनची ना ताजे जसं ते पण
हा ना, हा. आणि बोंबलाचा वाटा 200 रुपये वाटा आहे.
200,
लावला की लावायचा आहे? लावायचं.
200ला 5.
200ला 5 आहे. आणि बांगडे
हे 200ला 3 आहे, ते 200ला 4.
200ला 3 आणि 200ला 4 भेटणार हे बांगडे. कोलंबी पण आहे खाडीतली. हे बघा हे पण बांगडे आहेत मावशीकडे. सगळे मावशीकडे पापलेट पण आहेत, मोठे मोठे मासे पण आहेत. आतमध्ये जाऊन पाहूया आपण मासे अजून.
मार्केटची तुम्हाला एक थोडी झलक दाखवते. कोलंबी आहे. कोलंबी कशी मावशी? बघा, 100 रुपये वाटा कोलंबीचा आहे. आणि बांगडे हे बघा, लावून देणार मावशी.
लावून देते 200 रुपये.
आणि 200 रुपये बांगड्याचा वाटा आहे. आणि पापलेट
400 रुपये.
400 रुपये पापलेट, 400 रुपये पापलेट आहे.
350ला दे.
350 पर्यंत देणार नाही मावशी. हे बघा, असे साफ करून हवे तर साफ करून पण भेटेल ना कोलंबी. चल, हे बघा, इकडे पण आहेत मासे. ते रविवारची खूप गर्दी असते. मुशी पण आहे मावशीकडे, मस्त अशी मुशी आहे. मावशी मुशी कशी? 250ला मुशी आहे. बांगडे दिले आहेत, सोंदाळे पण आहे. आणि सोंदाळे कसे? 250. आणि बांगडे 200 रुपये आणि 250 रुपये सोंदाळे आहेत. कोलंबी ह्यांच्याकडे पण हलवा आहे. या मावशींकडे पण आहेत मुशी. कशी मावशी मुशी?
150चे आहे, 100.
150ची मुशी आहे. किती ना? 100ला देणारी एक ना, एक 100. आणि बांगडे?
बांगडे 300चे 4 आहे, 200चे
मी बाबा खुश झाली, म्हणजे तू आता सगळे मुशी देणार बोलल्यावरती. बांगडे कसे?
200चे 4, 300चे 4.
300चे 4 आहेत. आणि कालवं?
कालवा 120चे 2 आहे.
हे बघा, 120चे 2. याच्यात पाणी नाही टाकलेस. कोलंबी आहे. कोलंबीचा वाटा कसा?
कोलंबी 100 100.
100 100चा वाटा आहे कोलंबीचा. मांदेली आहे, मांदेली पण 100, 50चा वाटा मांदेलीचा आहे. बोंबील आहेत बघा, सुरमई पण आहे, मस्त अशी सुरमई आहे. इकडे मावशी तर बोंबलाचा वाटा लावते. त्या मावशीकडे पण आहे. थोडा आतमध्ये पण जाऊन पाहूया आपण. मटन वगैरे अजून मला मटन पण इथे भेटून जाईल. हे बघा, समोरच मटन वगैरे भेटेल. मटन शॉप आहेत बाजूला. हे बघा, फिश मार्केट मध्ये आलात ना की मटन शॉप पण बाजूलाच आहे. ताई कोलंबी कशी? 200ला वाटा कोलंबी. आणि ही पण 200, ही पण 200 रुपये. 150. आणि सौंदाळे 300ला सौंदाळे आहेत. हे कसं आहे मासा? कोणता मासा हा? रावस कसा आहे? 500ला रावस आहे. सुरमई पण आहे. त्याचं कधी कधी नाव कळत नाही, आम्ही जास्त खात नाही मासा. आणि मावशी ह्या कोणता मासा आहे? कशी? 500ला वाटा आहे. बघा, इथे मुशी पण लावली, मुशी पण 500ला लावली आहे. करली कशी? 400ला करली आहे. बघा, सुरमई पण कट करते, सुरमई अशी मस्त कट करून देते.
या दादांकडे पण मासे आहेत. हे बघा, बोंबील ठेवले टपामध्ये. दादा, बोंबील कसं आहे? 400 रुपये किलो आहे. किती बसत किलो मध्ये? 15-12 डिफरंट. या दादाकडे इथे पण मोठे मोठे फ्रॉन्स आहेत, मस्त असे फ्रॉन्स आहेत. हे बघा कोलंबी कशी आहे कोलंबी?
बंटी कशी रे? 800 ना?
700 रुपये किलो. 700 रुपये किलो,
700 रुपये किलो, 650 होईल.
650 पर्यंत होईल. हे बघा कोलंबी, ही पण इकडे पण आहे. ही खाडीतली, ही 600 ना, ही 600 रुपये आहे. मोठे मोठे फ्रॉन्स आहेत. हे बघा, असे मस्त साफ करून कटिंग करून पण तुम्हाला भेटणार. दादाकडे हलवा पण आहे, खूप मोठा हलवा आहे. बघा हलवा पण तुम्ही मागू शकता. दादा हलवा कसा मोठा हलवा? हा हलवा कसा दादा? हलवा सांग ना. ट्रेमध्ये पापलेट वगैरे आहेत, हे बघा तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला ना ऑर्डर वगैरे, तुम्ही ऑर्डर पण, तुम्ही ऑर्डर पण घेता ना माशांचे ऑर्डर वगैरे घेतात. हे बघा
ही कशी पापलेट किलो?
कुठली?
ही
1600 रुपये.
1600 रुपये किलो पापलेट, 2200.
ही 2200 रुपये.
माल एक नंबर. कोणाकडे कुठे?
ही कशी म्हटलं?
1600, 1500, 11.
1100 किलो. किलोला किती येतं ते?
8 बस.
8 बसणार किलोला, 8 बसणार ना. कट होते मस्त अशी सुरमई एकदम फ्रेश. आजी आजी कशी करली?
800 रुपये बेटा.
800 रुपये करली आहे, मस्त अशी करली आहे. आणि मांदेली 100, 100ला वाटा मांदेलीचा आहे. ही किती? 100च ना, 100 100 वाटा आहे मांदेलीचा. आणि एकच बांगडा राहिलाय का?
नाही, बांगड्या आहेत बेटा, आहेत ना.
बघा वाटेने लावलेत आजींने.
ये बेटा.
कसा बांगड्याचा वाटा?
200ला 3 आहे बेटा, घे.
200ला 3 आहे. कोलंबीचा वाटा
400, 200, 200.
500 रुपये वाटा असतो.
500, 500 रुपये वाटा असतो, कमी करून भेटणार तुम्हाला.
आई वाटा लाव, आई वाटा लाव जाऊन. ही सीताबाई आहे, सीताबाई.
पापलेट पण आहे, हे बघा, साफ करून पण भेटेल तुम्हाला अशी कोलंबी.
आई आहे माझी आई.
मस्त लावून ठेवा वाटे असे. रेग्युलर मार्केट भरतो. आणि वार काय आहे मार्केटाचा? काय काय आहे मार्केटचा? रविवार ना. आणि टायमिंग 2 वाजेपर्यंत मार्केट असतो ना? रेग्युलर असतो?
पण 150 बांगडी
अच्छा, रेग्युलर मार्केट. आणि किती वर्ष आली या मार्केटला?
हे बघ आई आहे.
मार्केटला
700ला बेटा.
100 वर्ष पूर्ण झाली. मस्त अशी कोलंबी साफ करतात आहेत.
ताजा असतो बेटा, घेत जा आमच्याकडे मच्छी.
ही कोणती तारल्या मच्छीचा वाटा कसा?
200.
200 रुपये वाटा तारल्या मच्छीचा. आणि कोलंबी 500च आहे बघा.
हे 500चा वाटा कोलबीचा.
पाठीमध्ये पण आहे कोलंबी.
हे बघा लावतो ताई, कोलबी फ्रेश आहे ताई.
हे बघा मस्त फ्रेश आहे. करली पण आहे.
ही करली आहे ताई.
मावशी सांग ना, याच्या मार्केटला किती वर्ष झाली?
या वर्षी या मार्केटला ना मला वाटतं 100 वर्ष झाले असेल ताई. माझी आई ना 13 वर्षापासून मच्छी विकते आजी बरोबर.
हां
हा, आणि हे सकाळी 8 ते 2-2:30 पर्यंत उघडं असतं. संध्याकाळी पण भरतो, पण रविवार, बुधवार आणि गुरुवार.
हां. आणि मासे कुठून येतात?
कुलाबा.
कुलाबामधून येतात. मस्त.
या मच्छी खूप ताजी असते आमची, बघा फ्रेश एकदम फ्रेश असते.
कोलंबी आहे. कशी कोलंबीचा वाटा? 200ला वाटा हा संपूर्ण.
500ला, 200ला 3.
आणि बांगडे 200ला 4 बांगडे आहेत. हे बघा पापलेट पण आहे. किती?
ही 800 रुपये.
800 रुपये पापलेट आहे. सुरमई पण आहे. कन्फ्यूज झालीस का व्हिडिओ चालू केला म्हणून?
नाही नाही नाही, हलवा 700ला देते घ्या.
आणि हलवा 700ला हलवा आहे. मस्त असा हलवा आहे मावशींकडे.
हा खालचा 800, रावस 500ला येईल.
आणि ते मासे रावस 500ला एक आहे. बघवते हा माशाचं मी नाव विसरते, विसरायलाच होतंय माशाचं नाव. चल इकडे पण आहे कोलंबी. बोंबील आहेत मावशीकडे. मस्त मस्त असे मोठे मोठे मासे आहेत. सुरमई पण आहे. कोलंबीचा वाटा कसा? 200-200चा कोलंबीचा वाटा आहे. मांदेली आहे. मस्त अशी बोंबील पण आहेत. सुरमई आहे. कट करून भेटणार मासे. जवळचा वाटा नाही लावला तो? अच्छा हा बघा जवळचा वाटा 50चा वाटा आहे. अशी कोलंबी साफ पण करून भेटेल. इकडे पण मासे आहेत मोठे मोठे. कसे हे? 1000 रुपयाला किलो आहे खेकडे. पाहू शकता केवढे मोठे खेकडे आहेत. ट्रेमध्ये पण आहेत. ऑर्डरचे आहेत, कसे कटिंग होतात पापलेट तसे कट करून देणार ऑर्डरचे असतील तर.
कालवण साफ करून पाहिजे, कालवण साफ करून पाहिजे.